छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले शिवनेरी इथे अभिवादन करून शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे हजारो शिवसैनिकांसह छत्रपती धर्मवीर शंभूराजे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वढू बुद्रुकच्या दिशेने रवाना झाले. यावेळी आंबेगावमधील कळंब, एकलहरे, मंचर आदी शहरांमध्ये या विजय निर्धार यात्रेचं शिवसैनिकांनी आणि ग्रामस्थांनी भव्य असं स्वागत केलंय. तर भोसरी इथे विजय निर्धार सभा संपन्न झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले शिवनेरी इथे अभिवादन करून शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हजारो शिवसैनिकांसह छत्रपती धर्मवीर शंभूराजे यांचे आशीर्वाद घेण्यासाठी वढू बुद्रुकच्या दिशेने रवाना झाले. यावेळी आंबेगाव तालुक्यामधील कळंब, एकलहरे, मंचर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात विजय निर्धार यात्रेचे शिवसैनिक आणि ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केलंय. यावेळी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून विजय निर्धार यात्रा खेड मार्गे वढू बुद्रुक इथे गेली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन भोसरी इथे विजय निर्धार सभा संपन्न झाली आहे. यावेळी आमदार शरददादा सोनवणे, सौ कल्पनाताई आढळराव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रामशेठ गावडे, युवा नेते अक्षय आढळराव पाटील, अरुण गिरे, रवींद्र करंजखेले, सुरेश भोर, सुनीलभाऊ वानखेले, सचिन बांगर, अनिल काशीद, पोपटराव शेलार, राजेंद्र पायगुडे, देवीदास दरेकर, मंचर गावाचे सरपंच माननीय दत्ता गांजाळे, माऊली खंडागळे, श्रद्धाताई कदम, गणेश कवडे, कल्पेश अप्पा बाणखेले, धनेश मोरडे, संदीप जुन्नरे, रंगनाथ थोरात, अरुण नाना बाणखेले यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.